नमस्कार मंडळी, गुढीपाडव्याच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आपल्या लहानपणापासून आपले वडीलधारी माणसं जे आहेत ते गुढीपाडवा सण हा साजरा करतात, गुढी उभारतात. म्हणून आपणही ती परंपरा, ती रीत पुढे चालवावी. परंतु त्यामागील काय कारण आहे, या दिवसाचं काय महत्त्व आहे, हेही आपण जाणून घ्यायला पाहिजे. तसं बघितलं तर गुढीपाडव्याबद्दल बऱ्याच दंतकथा आहे, आख्यायिका आहे, परंतु मी आपल्याला शॉर्टकटमध्ये थोडीशी गुढीपाडव्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर बघा, गुढीपाडवा हा एक भारतीय सण आहे. विशेष म्हणजे हिंदू लोकांसाठी आणि महाराष्ट्रामध्ये हा सण खूप महत्त्वाचा आहे आणि खूप उत्साहामध्ये हा सण साजरा केला जातो, कारण यामागे विविध कारणे आहेत. तसेच दिनदर्शिकेनुसार चैत्रशुद्ध प्रतिपदेला नवीन वर्षाचा पहिला दिवस सुरू होतो, असे वेदांग ज्योतिष या ग्रंथामध्ये सांगितले आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक हा शुभ मुहूर्त आहे. हा दिवस खूप शुभ असल्याने या दिवशी वेळ बघत नाही, म्हणजेच शुभ मुहूर्त बघावा लागत नाही, तर पूर्ण दिवस हा शुभ मानून सर्व प्रकारचे शुभ कार्य या दिवशी केले जातात. जसे की लग्न समारोह, वास्तुप्रवेश, वास्तुशांती, कुठलीही पूजा, साखरपुडा, नवीन जागा घेणे, व्यवसाय चालू करणे, नवनवीन उपक्रम या दिवशी याचा शुभारंभ केला जातो. सोने खरेदी केले जातात, नवीन घरामध्ये प्रवेश केला जातो आणि महत्त्वाचे कामे जे आहे ते या दिवसापासून चालू केले जातात. असा हा शुभ दिन, शुभ मुहूर्त. तर हा दिवस विजय आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून या दिवशी गुढी उभारली जाते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे याच दिवशी प्रभू रामचंद्र असत्याचा, अधर्माचा नाश करून रावणावर विजय मिळवून आपल्या घरी परतलेले आहेत. म्हणून हा दिवस खूप आनंदामध्ये, उत्साहामध्ये साजरा केला जातो. आनंदाच्या, उत्साहाच्या पताका लावल्या जातात. भारतीय संस्कृतीमध्ये या दिवसाला खूप महत्त्व आहे आणि चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणूनही साजरा करतात. नवा संकल्प धरून प्रगतीकडे वाटचाल चालू करतात. या दिवशी लोक आपली घरे सजवतात, रांगोळी काढून अंगण सुशोभित करतात, आंब्याच्या पानाची तोरणे बांधून दारं सजवले जातात, गोडधोड पदार्थाचे भोजन बनवतात आणि आपल्या आप्तजनाला, स्नेहमंडळींना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या जातात. गुढीपाडव्याच्या दिवसाच्या बऱ्याच आख्यायिका आहे. त्यापैकी एक, या दिवशी शालिवाहन शकास सुरुवात झालेली आहे. शालिवाहन नावाच्या राजाने शालिवाहन शकास सुरुवात केली, अर्थात आरंभ केला, म्हणजे गुढीपाडवा होय. शक सुरू करणारा पहिला महाराष्ट्रीयन राजा म्हणून आजही शालिवाहन राजाचे महत्त्व आहे.
काही ठिकाणी शालिवाहन हा एक कुंभार होता असा देखील उल्लेख आहे, तर काही ठिकाणी शालिवाहन राजाने मातीचे सैनिक बनवून त्यावर पाणी शिंपडून त्याच्यामध्ये प्राण भरलेला आहे, म्हणजे मातीचे सैन्य सजीव केले आणि या सैन्याच्या मदतीने या राजाने शत्रूचा पराभव केला अशी आख्यायिका आहे. आणि या विजय प्रित्यर्थ शालिवाहन शके सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात होते. या दिवशी पंचांगाचे वाचन करून देवी सरस्वतीचे पूजन करून हिंदू नववर्षाचे स्वागत करण्याची प्रथा आहे. असे सांगितले जाते की ब्रह्मदेवाने या दिवशी विश्वाची निर्मिती केली आहे. तसेच वृक्षांची पानझड होऊन चैत्र महिन्यामध्ये वृक्षांना नवी पालवी फुटते, बहर येतो. शिशिरानंतर वसंत ऋतूला सुरुवात होते. यावरती लेखिका सीमा यांचा सुंदर लेख आहे. याबद्दल कित्येक पुस्तकं देखील आहे चैत्र पालवी म्हणून. पूर्वी या ऋतूला मधुमास असं म्हणून संबोधले जात असे. खूप सुंदर वर्णन या ऋतूचे आहे आणि विविधतेने नटलेला हा ऋतू चैत्र महिना, आपला नवीन वर्षाचा पहिला दिवस गुढीपाडवा हा सण. या दिवशी काठी घेऊन त्या काठीची पूजा केली जाते. त्या काठीवरती गुढी उभारल्या जाते आणि गुढीमध्ये विशेष कडुनिंबाचे पानं असतात. कडुलिंबाचे पानं आणि साखरेची गाठी, आंब्याचे पानं, फुलांचा हार आणि तांब्याचा तांब्या, हळद कुंकू लावून गुढी उभारली जाते, तिची पूजा केली जाते, धूप दीप लावून ओवाळणी केली जाते. आणि विशेष म्हणजे साखरेची गाठी प्रसाद म्हणून खाल्ले तर जातेच, त्याचबरोबर कडुनिंबाचे पानंही खाण्याची प्रथा आहे आणि त्यामागे आयुर्वेदिक महत्त्वसुद्धा आहे. असा हा पावन चैत्र मास आणि या चैत्र मासामध्ये नवरात्राची देखील सुरुवात होते. विविधतेने नटलेला चैत्र मास आणि गुढीपाडवा याबद्दलची माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.